नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबईतील गोरेगाव पूर्वेत फिल्म सिटीमध्ये मोठी आग लागल्याची माहिती मिळतीये. सकाळी 6:30च्या सुमारास ही आग लागली. यामध्ये एका मालिकेचा सेट जळून खाक झालाय. अनुपमा सिरियलच्या सेटवर मोठी आग लागली असल्याची माहिती मिळतीये. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाकडून युद्ध पातळीवर प्रयत्न करण्यात आलेत. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. समोर असलेल्या प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं समजत आहे. तसेच अग्निशमन दलाकडून कूलिंग ऑपरेशन सुरू आहे. आग आटोक्यात आणल्यानंतर या संदर्भात अधिक तपास आरे पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान करणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज त्रिभाषा सूत्री संदर्भात महत्त्वाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सचिव या बैठकीला उपस्थित राहतील. हिंदी भाषेला मनसे तसंच सामाजिक कार्यकर्ते, लेखक आणि साहित्यिकांकडून विरोध केला आहे. या पार्श्वभूमीवर सरकार आपली भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे. पहिलीपासून त्रिभाषा सूत्री अवलंबण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला, तसंच GRही काढला होता. आधी हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आली होती, पण त्यानंतर अनिवार्य हा शब्द काढून टाकला. पण तिसरी भाषा शिकणं मात्र बंधनकारक आहे. यावर सरकारची काय भूमिका आहे हे स्पष्ट करण्यासाठी सरकारकडून या संदर्भात आज बैठक बोलावण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसेचे संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटाविरुद्ध आक्रमक भाषा वापरायला सुरुवात केली आहे. अलीकडेच त्यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना लक्ष्य करताना थेट चमचा म्हणून संबोधले होते. होय, आम्ही नवीन आहोत, पण कधी केमछो वरळी म्हणून कोणाचे पाय चाटले नाहीत. जिलेबी आणि फाफडा उद्धव ठाकरे आपडा असं म्हणलो नाही. मुस्लिमांची मत मिळवण्यासाठी 20,000 केसेस आपल्याच भावाच्या कार्यकर्त्यावर टाकल्या नाही. आम्हाला अभिमान आहे, आम्ही नवीन आहोत, असे संदीप देशपांडेच्या या पोस्टमध्ये म्हटले आहे. त्यामुळे आता या टीकेला संजय राऊत आणि ठाकरे गटाचे अन्य नेते काय प्रत्युत्तर देतात हे बघावे लागेल. ठाकरे गटातील नेते तथा आमदार भास्कर जाधव यांनी निवृत्तीचे संकेत दिले आहेत. तसेच त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत डावललं जात असल्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली आहे. क्षमतेप्रमाणे संधी दिली जात नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. शरद पवार यांची साथ सोडली हे मला कधीतरी चुकीचं वाटतं, असं ते म्हणाले होते. त्यांच्या या विधानानंतर ठाकरे गटाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांनी भास्कर जाधवांनी त्यांची खंत मांडली आहे. आता पक्षप्रमुख त्याची दखल घेतील, आम्ही त्यांना भाषण करायची संधी देतो, असं त्यांनी म्हटलंय. आता राऊतांच्या याच विधानाचा समाचार भास्कर जाधव यांनी घेतलाय.
समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी वारी संदर्भात एक विधान केलं आहे. त्यांच्या या विधानाची सध्या सगळीकडे चर्चा होत आहे. वारीमुळे रस्ता जाम होतो, पण मुस्लिम समाज तक्रार करत नाही, पण मुस्लिमांनी नमाज पठण केलं तर तक्रार केली जाते, असं अबू आझमी म्हणाले. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी देखील आझमी यांच्यावर सडकून टीका केली आहे. मी त्यांना प्रसिद्धीच्या लायकीचं समजत नाही, असं टोला फडणवीस यांनी लगावलाय. ते नागपुरात माध्यम प्रतिनिधींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत होते. बारामतीतील माळेगाव सहकारी कारखान्याची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या कारखान्याच्या निवडणुकीला 88.50% मतदान झाले आहे. बारामतीतील प्रशासकीय भवन येथे मतमोजणी होणार आहे. मतदान पेट्या बारामतीतील शासकीय भवन येथे जमा करण्यात आल्या आहेत. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल लागणार 24 जून रोजी लागणार आहे. त्याआधी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या भागात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. 12वीत शिकणाऱ्या मुलीला नीटला कमी मार्क पडल्याच्या रागातून माध्यमिक शाळेत मुख्याध्यापक असणाऱ्या पित्याने आपल्या पोटच्या मुलीला लाकडी खुंट्याने बेदम मारहाण करत संपवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सांगलीतील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे ही घटना घडली. या प्रकरणी धोंडीराम भोसले या पित्यास अटक करण्यात आली आहे. परीक्षेत कमी गुण कसे पडले म्हणत धोंडीराम यांनी रागाच्या भरात हा प्रकार केल्याचं समोर आलं आहे. आषाढी यात्रेत पंढरपूर शहर व परिसरात तब्बल 10 दिवस मांस विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. आषाढी यात्रेच्या आधी 7 दिवस आणि नंतर 3 दिवस पंढरपूर शहर व पालखी मार्गावर मांस विक्री बंदी घालण्याचा मोठा निर्णय पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतला आहे. यापूर्वी यात्रा कालावधीत फक्त 3 दिवस मांस विक्री बंदीचा निर्णय घेतला जात होता. मात्र यावर्षी तब्बल 10 दिवस मांस विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांच्या विश्रांतीनंतर मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे. हवामान खात्याने मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मुंबईसाठी येलो अलर्ट तर दक्षिण कोकणासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी आणि मच्छीमारांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नदीकाठच्या रहिवाशांनीही सतर्क राहावे. गेल्या आठवड्यात मुसळधार कोसळणाऱ्या पावसाने सध्या दडी मारली आहे. महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाने विश्रांती घेतली आहे, त्यामुळे अंगाची लाही लाही होत आहे. आता मागील काही दिवसांपासून दडी मारलेल्या मान्सूनने आता पुन्हा एकदा जोर पकडण्यास सुरुवात केली आहे. पुढील 2-3 दिवसात मुंबईसह उर्वरित महाराष्ट्रात मान्सून अधिक सक्रिय होणार आहे. या काळात मुसळधार पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या लीड्स कसोटी सामना रोमांचक मोडवर आहे. सामन्याच्या तिसऱ्या दिवशी इंग्लंडचा पहिला डाव 465 धावांवर आटोपला. पहिल्या डावाच्या आधारे टीम इंडियाला फक्त 6 धावांची आघाडी मिळाली. तिसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा भारताने 2 विकेट गमावून 90 धावा केल्या आहेत. अशा प्रकारे टीमची आघाडी 96 धावांवर पोहोचली. केएल राहुल 47 धावा काढून नाबाद आहे, तर कर्णधार शुभमन गिलही 6 धावा काढून खेळत आहे. इंग्लंडचा डाव उद्ध्वस्त करण्यात बुमराने महत्त्वाची भूमिका बजावली.